Hello students, I am Professor Neeta Fulchand Gaikwad. Welcome in our free education channel English Master. Dear students, आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक मधला प्रकरण क्रमांक किंवा पाठ क्रमांक अकरा आपले घर व पर्यावरण. आज आपण या संदर्भात अभ्यास करणार आहोत. हे बघा, ही आहेत आपली घरं. ठीक आहे. So there are different kinds of तुम्हाला घरं दिसत असतील. सो वेगवेगळ्या पर्यावरणामध्ये वेगवेगळी घरं कशा प्रकारे बांधली जातात ते आज आपण अभ्यासणार आहोत. सुरुवात करूयात. तर इथे तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे. इथे बघा, हे जे घर आहे, सो नॉर्मली अशी घरं तुम्हाला खेडेगावांमध्ये वगैरे पाहायला मिळत असतील, शेतामध्ये. ठीक आहे. सो ही हे एक दुसऱ्या पद्धतीचं घर आहे. अशा प्रकारचे घरं सुद्धा आपण पाहतो नॉर्मली जी गावांमध्ये असतात. त्यानंतर ह्या ज्या बिल्डिंग्ज आहेत, त्यानंतर हे एक जुनं कौलारू घर आहे, हे एक नॉर्मल बिल्डिंग आहे. सो हे तुम्हाला का दिलंय, तर तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही शाळेत, बाजारात व परगावी जाताना प्रवासात अनेक गोष्टी पाहता, तेव्हा आवर्जून घरे पहा. घरांचे निरीक्षण करताना त्याची जी रचना आहे, जो आकार आहे आणि वापरलेले बांधकामाचे साहित्य इत्यादी बाबी विचारात तुम्हाला घ्यायच्यात. आणि जे घर तुम्ही पाहिलेलं आहे, म्हणजे तुम्ही पाहिलेली काही घरे आणि वर दिलेल्या नमुन्यांशी मिळती जुळती आहेत का, तुम्हाला ते पाहायचं आहे. म्हणजे हा जो इथे घरांचे प्रकार दिलेले आहेत, सो तुम्ही येता जाता जी घरे पाहता, घरांचे जे आकार किंवा रचना पाहता, सो याच्याशी कोणत्या एका रचनेशी मिळता जुळतंय का ते तुम्हाला चेक करायचंय. तर नंबर एक, याच्यातनं तुम्हाला काय समजणार आहे की घरे बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य वापरतात. त्यानंतर नंबर दोन, तुम्ही पाहिलेल्या कोणत्याही दोन घरांमध्ये काय फरक होता हे तुम्हाला नोंदवायचंय. नंबर तीन, घरांमुळे आपल्याला कोणकोणत्या बाबींपासून संरक्षण मिळते हे तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे हे जे मुद्दे दिलेले आहेत, तर आता आपण असं पाहूयात की हे प्रश्न विचारलेले आहेत आणि यांची उत्तरं आपण पाहूयात. ठीक आहे. सो नंबर फोर, अ ब क या घरांमध्ये काय फरक आहे आणि कोणते घर जास्त सुरक्षित वाटते. अ ब आणि क कोणते घर जास्त सुरक्षित वाटते? फॉर एक्झाम्पल की तुम्हाला येस क हे घर जास्त सुरक्षित वाटेल कारण हे पक्क्या विटांचं बांधकाम आहे. नंबर पाच, वरीलपैकी कोणती घरे प्रामुख्याने शहरी भागात आढळतात आणि कोणती घरे प्रामुख्याने ग्रामीण भागात आढळतात? तुमच्या परिसराचा नंबर सहा, तुमच्या परिसराचा आणि हवामानाचा विचार करून योग्य घराजवळील चौकटीत अशी खूण करा. तर आता तुम्हाला एक काम करायचंय, जर तुम्ही गावी गेला असाल, गावामध्ये कोणत्या प्रकारचं घर आहे, फॉर एक्झाम्पल ई या टाईपचं घर आहे का अ या टाईपचं घर आहे की क या टाईपचं घर आहे. आणि नॉर्मली जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, तुम्ही एखाद्या फ्लॅटमध्ये, बिल्डिंगमध्ये, सो तुम्ही इथे क्लिक कराल ड मध्ये किंवा ई मध्ये प्रशस्त घरात. आणि ब म्हणजे एकदमच असं शेताच्या बंधाऱ्यात किंवा शेतामध्येच ही घरं जास्त तर आढळतात, अ आणि ब प्रकारची. जर तुम्ही शेतामध्ये गेलात तुमच्या गावी गेल्यानंतर तर तुम्ही या इथे चौकटीत क्लिक करू शकता. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, चित्रातून आपण घरांचे विविध प्रकार पाहिले. घरांचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या बाबींसाठी होतो? ठीक आहे सर, आपल्याला काय विचारलेला प्रश्न आहे नंबर तीन की घरांमुळे आपल्याला कोणकोणत्या बाबींपासून संरक्षण मिळते? तर याचं उत्तर आहे की निवाऱ्यासाठी, विश्रांतीसाठी, थंडी, ऊन, वारा, पाऊस यांपासून संरक्षण होण्यासाठी, जंगली श्वापदांपासून संरक्षण होण्यासाठी आणि समाजकंटकांपासून सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला घर महत्त्वाचं आहे. आता इथे पहा, हा आहे आपल्या भारताचा नकाशा. भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घरे आपणास पाहायला मिळतात, जे त्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी योग्य असतात. आता इथे पहा, वाळवंटी प्रदेश. वाळवंटी प्रदेशामध्ये नॉर्मली या प्रकारची घरं तुम्हाला पाहायला मिळतात. दलदलयुक्त प्रदेशामध्ये या प्रकारची घरं तुम्हाला पाहायला मिळतात. पर्वतीय प्रदेशामध्ये या प्रकारची घरं असतात. त्यानंतर वाळवंटी प्रदेशामध्ये या दोन टाईपची घरं तुम्हाला पाहायला मिळतात. आता इथे बघा, जास्त पावसाचा जो प्रदेश आहे तिथे कोणत्या प्रकारची घरं आहेत? नंबर वन, टू, थ्री आणि फोर या प्रकारची घरं. जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये अजून एक आणि दोन या प्रकारची घरं पाहायला मिळतात. त्यानंतर मध्यम पाऊस जिथे असतो तिथे तुम्हाला या दोन टाईपची घरं पाहायला मिळतात आणि मैदानी प्रदेशामध्ये आपणास या प्रकारची घरं पाहायला मिळतात. पर्वतीय प्रदेशामध्ये एक, दोन, तीन या तीन प्रकारची घरं आपणास पाहावयास मिळतात. सो आता ही आपण घरं पाहिली, ठीक आहे. सो आता याचा अभ्यास करूयात की वरील आकृतीत भारताचा नकाशा व त्या त्या भागात पूर्वीपासून वापरात असलेले घरांचे प्रकार दाखवले आहेत. घरांच्या रचनेमध्ये प्रदेशांनुसार होणारे बदल तुम्हाला समजून घ्यायचे. तर तुम्हाला काय करायचंय की आता इथे पहा, जास्त पावसाचा प्रदेश दिलेला आहे, मध्यम पावसाचा प्रदेश आहे, कमी पावसाचा प्रदेश, वाळवंटी प्रदेश, दलदलयुक्त प्रदेश आहे, पर्वतीय प्रदेश आहे आणि मैदानी प्रदेश. तर तुम्हाला हा तक्ता पूर्ण करायचा, हा तुमचा होमवर्क आहे. तुम्हाला एक काम करायचंय, तुमच्या नोटबुकमध्ये हे लिहून घ्या की नकाशा व घरांची चित्रे पहा आणि त्या आधारित पुढील तक्ता पूर्ण करा. हा टेबल तुम्ही ड्रॉ करून घ्या. याच्यामध्ये तुम्ही अनुक्रमांक द्याल पाच पर्यंत. प्रदेश आहेत म्हणजे आपण पहिले लिहिला मैदानी प्रदेश, त्यानंतर हे बाकीचे प्रदेश तुम्ही इथे लिहून काढा. प्रकार, आता मैदानी प्रदेशामध्ये धाब्याचे घर पाहावयास मिळते, त्याचा आकार किंवा रचना असते आयताकृती आणि त्यात वापरलेले साहित्य म्हणजे छत लाकूड किंवा मातीचे असते आणि भिंत दगड किंवा मातीचे असते. याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे ज्या प्रदेश आहे, जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये आणि कमी पावसाचे प्रदेश आहे, मध्यम पावसाचा प्रदेश, वाळवंटी प्रदेश, दलदलयुक्त प्रदेश, ठीक आहे, सो आणि पर्वतीय प्रदेश या ठिकाणी जे घरं तुम्ही पाह तुम्ही इथे पाहत आहात आकृतीमध्ये, ती घरं आणि त्यांची रचना आणि वापरलेले साहित्य तुम्हाला लिहायचं आहे.
घरांच्या रचनेत प्रदेशानुसार होणाऱ्या बदलांची कारणे शोधा आणि ती तुम्हाला तुमच्या वहीमध्ये नोंदवायची आहेत. त्या त्या प्रदेशात असलेल्या हवामानानुसार व उपलब्ध नैसर्गिक साधन संपत्तीचा उपयोग करून माणसाने घरे बांधलेली आढळतात. घरांच्या प्रकारात, त्यांच्या रचनेत, ती बांधण्यासाठी वापरलेल्या साहित्यात विविधता तर आढळतेच, जसं आपण पाहिलं. त्यामुळे आपल्याला घरांचे वेगवेगळे प्रकारही पाहायला मिळतात. प्रत्येकाला हवा, अन्न, पाणी, वस्त्र आणि निवाऱ्याची गरज तर असतेच, परंतु या गरजांची पूर्तता सर्वांच्या बाबतीतच होते असे नाही. त्यामुळे खालील बाबी घडतात. नंबर वन, जे तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे म्हणजे फुटपाथवर जे झोपडी टाकून जे लोक राहतात, ठीक आहे, सो पदपथावर निवारा करतात ही लोक. मग असं का पाहायला मिळतं? म्हणजे निवारा नसलेले अनेक लोक आपल्या अवतीभोवती आपणास दिसतात. असे लोक रस्त्याच्या बाजूच्या माळरानावर, पदपथांवर, पुलाखाली, इमारतींमध्ये इमारतींच्या म्हणजेच इमारतींच्या शेजारचा जो एखादा मोकळा प्लॉट असेल तिथे, किंवा रेल्वे स्टेशन किंवा बस स्थानके, अशा अनेक ठिकाणी हे निवारा करून राहतात. कारण त्यांना उपजीविकेचे साधन मिळत नाहीये आणि पुरेसे साधन त्यांना उपजीविकेचे नसल्यामुळे अनेकांना बेघर व्हावे लागते. बेघर असणे ही एक सामाजिक समस्या आहे आणि शासन अशा व्यक्तींना घरे बांधून देण्यासाठी अनेक योजना राबवते. काही शहरांमध्ये शासनामार्फत बेघरांसाठी रात्र निवारे सुद्धा उपलब्ध केले जातात. तर आता विद्यार्थ्यांनो आपण पाहूयात की बेघरपणाची कारणे काय आहेत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येऊ शकतो. तर बेघरपणाची कारणे एक आहे की दारिद्र्य, सगळ्यात मोठं कारण आहे दारिद्र्य. नैसर्गिक आपत्ती, कधी कधी काय होतं की नॅचरल कॅलॅमिटीज, नैसर्गिक आपत्ती म्हणजे पूर आला किंवा मोठं संकट आलं, ठीक आहे, तर पुरामुळे काय होतं की बरेचसे घरं उद्ध्वस्त होतात, त्यामुळे लोकांना बेघर व्हावं लागतं आणि त्यांना राहण्यासाठीचे प्रश्न उद्भवतात. शारीरिक किंवा मानसिक आजार ज्या लोकांना असेल, जे उपजीविकेचं साधन असून सुद्धा कमाई करू शकत नाहीत. बेरोजगारी म्हणजेच तुम्हाला कामच नाहीये, तुम्ही उपजीविकेसाठी काही इन्कम सोर्सच तुमच्याकडे नाहीये. त्यानंतर अपुरे आर्थिक उत्पन्न आणि परवडणाऱ्या घरांचा अभाव, स्वच्छ पाणी, पुरेसे अन्न, निवारा व शिक्षण हे आपले हक्क आहेत विद्यार्थ्यांना. तर काय करावे बरे? अजितच्या घरासमोर बांधकाम सुरू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आवाज होतो आणि धूळही पसरते. अजितला व त्याच्या घरातल्यांना याचा खूप त्रास होतो. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी अजितने काय करावे असं तुम्हाला वाटतं विद्यार्थ्यांनो? आणि जे तुम्हाला आन्सर किंवा उत्तर सुचेल ते तुम्ही वहीमध्ये लिहून काढा. तुम्हाला माहित आहे का विद्यार्थ्यांनो की माणसाच्या निवाऱ्यात काळानुरूप होत गेलेले बदल, जसं की तुम्ही इयत्ता चौथीपासूनही अभ्यासत आहात की नवाश्मयुगाचा जो काल होता त्या त्यावेळेस आदिमानव गुफेमध्ये राहायचा. दगडांच्या घरांमध्ये दगडांना कोरून त्याने गुफा बनवल्या होत्या आणि त्यामध्ये तो राहायचा.
ठीक आहे. त्याच्या अगोदर आपण जो होमोसेपियन्स म्हणजेच माणूस तयार होण्या अगोदर त्याची जी अगोदरची अवस्था होती, जी तुम्ही इयत्ता चौथीमध्ये अभ्यासलेली आहे की माकडाच्या प्रजातीपासून मानवाची उत्पत्ती झालेली आहे. सो अगोदर झाडावर राहत असत, त्यानंतर त्यांनी कला अवगत झाली, काळानुरूप बदल झाला आणि त्यांनी डोंगरांमध्ये किंवा दगड फोडून त्यांच्यामध्ये गुफा लेण्या खोदल्या आणि तिथे राहण्यास सुरुवात केली. त्यानुसार पद जसे जसं पुढे माणसाच्या निवाऱ्यात काळानुरूप काळानुरूप होऊन गेलेले बदल, त्यानंतर माणसाला कला अवगत झाली, मग त्याने दगडांच्या साहाय्याने बांधकाम करून घरे रचली. त्यानंतर या प्रकारे अ जे पानं वगैरे आहेत, ठीक आहे, झाडांची जी पानं असतात त्यांच्या साहाय्याने घरं तयार करायला सुरुवात केली. आणि मग इथे या प्रकारे अ जे कौलं आहेत, म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की शेतामधलं जे साहित्य आहे त्याचा वापर करून घरे बनवली. ही कौलारू घरं नंतर बांधण्यात आली. त्यानंतर मोठमोठ्या बिल्डिंग्स बांधण्यात आल्या आणि आता आपण मोठमोठ्या एकदम उंच आकाशाला भिडणाऱ्या इमारतींमध्ये, फ्लॅटमध्ये लोक राहायला लागले. म्हणजे हे आहे काळानुरूप काळाच्या अनुसार मानवाच्या जीवनशैलीत राहण्यात होत गेलेले बदल. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला काय करायचंय, इमारतीचे बांधकाम चालू असलेल्या एखाद्या ठिकाणाला तुम्हाला भेट द्यायची आहे आणि तिथे असणाऱ्या साहित्याची तुम्हाला यादी करायची आहे, तिथल्या प्रदूषणाची तुम्हाला माहिती घ्यायची आहे, बांधकामाच्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तुम्ही जाऊ शकता. आता कोरोनाचं सिच्युएशन आहे, ठीक आहे, ही सिच्युएशन थोडीशी नॉर्मल झाली किंवा मग तुम्ही मास्क लावून परमिशन घेऊन सुद्धा जाऊ शकता. तुमची यादी मित्रमैत्रिणींच्या यादीशी पडताळून पहा. बांधकाम साहित्याचे तुम्ही मूळ स्रोत शोधा आणि वरील चौकटीत लिहा. तर तुम्हाला तिथे जे बांधकाम करणारे लोक आहेत त्यांना काय माहिती विचारायची आहे की साहित्य आणि मूळ स्रोत, की विटा कशापासून तयार होतात, सिमेंट म्हणजे चुनखडीच्या दगडापासून सिमेंट होतं, लोखंड कशापासून तयार होतं, लाकूड कुठून मिळतं, तर फॉर एक्झाम्पल झाडांपासून, पाणी कुठून मिळतं जलाशयामधून, खडी कशापासून मिळते, काच ही वाळूपासून तयार होते, फरशी कशाची बनते, वाळू कशाची बनते, कौलं कशाची बनतात, पत्रा कशाचा बनतो, हे तुम्हाला इथे लिहून काढायचं आणि हा चार्ट तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. तुम्हाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची विद्यार्थ्यांनो, की मानवाची घरे कितीही वेगवेगळ्या प्रकारची असली तरी प्रत्येकाला स्वतःच्या घराची ओढ असते. कारण घर हे केवळ दारे, खिडक्या, भिंती, छप्पर यांनी तयार होत नाही, तर घरातली माणसे, त्यांचा स्नेह, एकमेकांबद्दलची आत्मीयता यांमुळे घराला घरपण येते. सो आज आपण तुमचा जो पाठ क्रमांक अकरा आहे आपले घर व पर्यावरण याचा पार्ट वन आपण अभ्यासलेला आहे. कारण हा जो लेक्चर आहे मी दोन पार्ट्समध्ये डिवाइड केलाय. लवकरच मी अपलोड करेल पार्ट टू. तोपर्यंत तुम्हाला जर मी शिकवलेल्या जे धडे आहेत व्यवस्थितपणे समजत असतील तर कमेंट्स थ्रू मला नक्की सांगा, मी अजून चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करेल. आणि यानंतर आपण क्वेश्चन आन्सर सिरीज पाहणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या प्रश्नांची आपण तयारी करून घेणार आहोत. सर लवकरच भेटूया नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत take care of yourself, family, friends. Thank you so much and bye.